पिंपरी चिंचवड महानगरपालिका दिव्यांग भवन पदभरतीमध्ये दिव्यांगांनाच रोजगार नोकरी द्या या मागणीसाठी दिव्यांग कल्याण आयुक्त कार्यालयावर प्रहार दिव्यांग बांधवांनी यशस्वी लक्षवेधी आंदोलन केले. यावेळी धर्मेंद्र सातव पाटील.हरिदास शिंदे.अनिता कदम.सुप्रिया लोखंडे.सुभाष दिवेकर.अनिल मेमाणे.सुरेश जगताप.शरद दिवेकर.दिलीप भोसले.जीवण टोपे.कुंडलीक वायकुळ.संगिता गायकवाड.ज्योती हिवरे.नितीन पकाले.बापू कोकरे.दत्ता बहिरट.कापा लोखंडे.संजय काळे.प्रविण कांबळे सह बहुसंख्य अंध बांधव उपस्थित होते.
दिव्यांग बाहेर उपाशी, दिव्यांग बाहेर उपाशी, अरे दिव्यांग बाहेर उपाशी, दिव्यांग बाहेर उपाशी, दिव्यांग पावसात भिजतोय, दिव्यांग बाहेर पावसात भिजतोय.
लाटणाऱ्या अधिकाऱ्यांचा
धिक्कार असो.
दिव्यांगांचे हक्क लाटणाऱ्या अधिकाऱ्यांचा
धिक्कार असो.
दिव्यांग भवनचे MD तुपाशी, दिव्यांग भवनचे MD तुपाशी, दिव्यांगांचे हक्क लाटणाऱ्या अधिकाऱ्यांचा दिव्यांग भवनच्या पदभरतीसाठीच्या अटी शिथिल करा, शिथिल करा,
धिक्कार असो. शिथिल करा, शिथिल करा.
दिव्यांग भवनच्या अटी शर्ती दिव्यांगांचे हक्क लाटणाऱ्या अधिकाऱ्यांचा
धिक्कार असो, धिक्कार असो.
दिव्यांगांचे हक्क लाटणाऱ्या अधिकाऱ्यांचा
धिक्कार असो, धिक्कार असो.
दिव्यांगांना संधी हवी,
भीक नको.
दिव्यांगांना संधी हवी.
Mahafast news प्रतिनिधी चंद्रकांत गायकवाड, पुणे.